मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. नवरात्र उत्सव आता लवकरच सुरू होत आहे, त्यासाठी आपण बनवत आहोत पाच ते तीन पाच ते एक एक ठिपक्याची सुंदर अशी रांगोळी. त्यासाठी काढून घेऊयात पाच ते एक ठिपके. बरं, त्याच्यानंतर सॉरी पाच, त्याच्यानंतर तीन आणि एक, परत वरच्या साईडने तीन आणि एक, चार ठिपके नाही काढायचे, पाच तीन, त्याच्यानंतर एक, या पद्धतीने आपल्याला ठिपके काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आता हे चार जे बिंदू आहेत ते आपल्याला या पद्धतीने थोडीशी लाईन अशी कर्व करून जोडून घ्यायचे आहे. आणि या मधल्या बिंदा बिंदूच्या साईडने आपण या पद्धतीने छोटे छोटे बिंदू काढून घेत आहे आणि याला फक्त बोटाने असं पाठीमागे ओढून घ्यायचं, ज्याने आपल्या इथे सुंदर असं फूलमध्ये तयार झालं आहे. त्याच्यामध्ये आपण पिवळा रंग इथं यामधल्या डॉटमध्ये भरला आहे मी. आता हे जे दोन बिंदू आहेत याच्या याच्यावरती आपण या पद्धतीने पान काढणार आहोत. बघा, या पद्धतीने असं पान काढायचं आहे. सेम याच पद्धतीने या साईडने असं आपण सर्व ठिपक्यांवरती या पद्धतीने असं पान काढून घेऊया. खूप सोपी, सुंदर आणि झटपट होणारी रांगोळी आहे ही. नवरात्रात तुम्ही नक्की काढून बघा. आणि कमळ फुलाची रांगोळी आहे, देवीला आवडतं फूल आहे कमळ फूल, शुभ मानलं जातं कमळाचं फूल, त्यामुळे ही रांगोळी तुम्ही या नवरात्रामध्ये आवर्जून काढून बघा. आता या बिंदूच्या वरतून आपल्याला या पद्धतीने परत एक पान काढायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला या पद्धतीने कमळ फूल इथं काढत आहे मी.
बघा या पद्धतीने ते कमळ फूल काढलं आहे. हे डॉट या पद्धतीने आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे दोन नंबरच्या पाकळीला. सेम आपण इथेही काढूया. काढायलाही एकदम सोपी आणि सुंदर झटपट होणारी ही रांगोळी आहे. बघा किती उठून दिसत आहे रांगोळी. एकदा नक्की तुम्ही ही रांगोळी ट्राय करून बघा, अंगणामध्ये खूप सुंदर दिसते. या पद्धतीने आपली रांगोळी तयार झाली आहे. आता हे हा दुसऱ्या पाकळीचा जो बिंदू आहे तो असा सरळ समोर बिंदूला जोडून घ्यायची आहे ती लाईन. हे बघा दोन नंबरची जी पाकळी आहे त्या पद्धतीने बिंदू जोडून घ्यायचा आहे.
आता या पानाच्या मध्ये ते जो डॉट आपला कॉर्नर आला आहे या बिंदूंचा, आपण हे चार बिंदू या पद्धतीने जोडले होते, त्याच्यावरती मी अजून थोडी रांगोळी टाकून या पद्धतीने मोठा पांढऱ्या रंगाचा तिथं ठिपका दिला आहे आणि त्याच्यावरती या पद्धतीने बोटाने प्रेस केला आहे. याच्यामध्ये लाल रंग मी इथे भरला आहे. कमीत कमी रंगाचा वापर करून खूप सुंदर आपण रांगोळी काढू शकतो. बघा, मध्ये पिवळा ठिपका दिला आहे आणि साईडने आपण लाल ठिपका दिला आहे. मी आपला जो हळदी कुंकाचा रंग आहे तो याच्यामध्ये मी दिला आहे. आता हा मध्ये जो स्पेस आहे त्याच्यामध्ये येलो रंग, पिवळा रंग मी इथे त्याचे ठिपके दिले आहेत आणि त्यालाही असं बोटाने प्रेस केलं आहे आणि त्याच्याचमध्ये या पद्धतीने लाल रंगाचा छोटा ठिपका मी इथं दिला आहे. बघा किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे. आता या पाकळीच्या वरचा जो आपण बिंदू जोडला आहे आणि वरती जो स्पेस आहे त्याच्यामध्ये पांढरा रंग मी असा ते भरला आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये रंग द्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच देऊ शकता, पण मी रांगोळी अशीच ठेवत आहे. अशी खूप सुंदर रांगोळी दिसत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.